नमस्कार, सामला उद्योगहून मी रूपा बोलतेय. तर आमच्याकडे होम केअरसाठी वेगवेगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत. हे जे आमचं डिशवॉश आहे, हे नीमनी बनलेलं आहे. अ, सगळे टाईपचे चिकटपणा वगैरे हे काढतं. तसंच आमचं फ्लोअरसाठी आहे, नीम आणि लेमन ग्रासनी बनलेलं. कॉक्रोचेस किंवा आपले पाल वगैरे त्याची अंडी नष्ट करण्याची क्षमता असते. तसंच हे आमचं क्लोथलाईन आहे. हे डब्ल्यू ई डी टेक्नॉलॉजीनी बनलेलं आहे. हे पीएच बॅलन्स्ड आहे. कपड्यावर अ, क- याचे इजा काही होत नाही आणि सगळ्या प्रकारच्या कपड्यांना तुम्ही ह्याला यूज करू शकता. तसंच आमच्याकडे हे मल्टीपर्पज क्लीनर आहे, जे सगळे सरफेसेसला तुम्ही यूज करू शकता, वुडन, स्टील आणि ग्लासेस वगैरे. प्लस लेदर आणि लेदर सॉफ्टनर पण हे आहे आणि आपले जे इलेक्ट्रॉनिक्स आयटम आहे ते क्लीन करण्यासाठी पण तुम्ही याला यूज करू शकता. तसंच आमच्याकडे हे फेस स्क्रब आणि फेस मास्क सुद्धा आहे आणि हे सगळे वाजिब दामामध्ये अ, उपलब्ध आहे. आणि तुम्हाला अ, आम्ही सेम नंबरवर आम्ही घ- घरपोच पण डिलिव्हरी देतो. प्लस वेगवेगळ्या शॉपमध्ये पण आमचं अवेलेबल आहे. तर तुम्हाला हे तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा and we'll give you the other details. Thank you.